नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. कधी कधी आपल्या मनात एक प्रश्न येतो की मी इतकी सेवा करते, स्वामींना इतकं रोज आठवते, मंत्र जप करते, ध्यान करते, पण खरंच ही सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचत असेल का? त्यांनी ती स्वीकारली असेल का? हे जाणून घेण्यासाठी काही अनुभव, काही संकेत आपल्याला मिळू लागतात. जसे की सेवा करताना अनेकदा असा अनुभव येतो की आपण दिवा लावतोय आणि त्या दिव्याच्या ज्योत वेगळीच भासत असते. कधी ती स्थिर असते, जणू काळ, वेळ, वारा काहीच त्याच्यावर पर परिणाम करत नाही असं. कधी ती ज्योत हलत राहते, जणू एखादी अदृश्य शक्ती त्यात खेळत आहे. आणि त्या क्षणी अंतःकरणातून एक शांतता पसरते. असं वाटतंय की हे काही केवळ दिवा नाही, इथे काहीतरी पावित्र्य घडते. त्या दिव्यामध्ये फूल तयार होतं, कधी कमळ, कधी चंद्र. कधी आपण फूल वाहतो आणि ते फूल बराच वेळ ताजं राहतं. जसं की आपण एखादा हार घातला आणि ते कोम कोमेजतही नाही, तो हार दीर्घकाळ तसाच राहतो, त्याचा सुगंध जास्त जाणवतो आपल्याला. किंवा ते फूल अगदी सहजपणे मूर्तीसमोर पडतं आणि त्याच पड पडणंही त्याचं पडणंही आपल्याला काहीसं जाणवून देतं, जणू स्वामींनी ते फूल स्वीकारलं आहे असं. धूप किंवा अगरबत्ती लावली की तिचा धूर काही वेळा नेहमीसारखा सरळ वाजत नाही, सरळ वास येत नाही आहे त्याचा नेहमीसारखा. तो एखाद्या दिशेने वळतो, मूर्तीभोवती फिरतो किंवा अगदी आपल्या अंगावरही येतो. आणि आपण असं थोडं थबकतो, शांत होतो आणि अंतर्मन सांगतं की हे काहीतरी वेगळंच आहे. ही त्याच्या उपस्थितीची चाहूल असते, स्वामींच्या उपस्थितीची चाहूल असते ती. कधी काहीच न घडताना देखील ध्यान करताना, स्वामींचं नाव घेताना अचानक अंगावर शहारे येतात, डोळ्यातून पाणी देखील येतं, हृदय हलकं होतं. काहीच कारण नसताना पण एक अलौकिक शांतता, एक प्रेमळ स्पर्श वाटतो. हे अनुभव शब्दात मानवणारे नाहीत, हे फक्त अनुभवलेले जाऊ शकतात. भजन करताना, मंत्र म्हणताना मन अगदी गुंतून जातं, शरीर जणू विसरते, वेळ निघून जाते आणि मन एका वेगळ्याच लयीत जाते. आणि त्यावेळी असं वाटतं की आपण कुठल्या तरी दिव्य शक्तीशी जोडलो गेलेलो आहोत, जणू त्या शब्दांमधून स्वामी आपल्या जवळ येत आहेत.
असंही अनेक वेळा होतं की सेवा केल्यानंतर त्या रात्री किंवा पुढच्या काही दिवसात आपल्याला स्वप्न स्वप्नात स्वामींचं दर्शन देखील होतं. काही वेळा ते काहीच बोलत नाहीत, फक्त पाहतात, शांत उभे असतात किंवा हसत असतात. पण त्या त्यांच्या त्या नजरेत, त्या अस्तित्वात एक जबरदस्त आश्वासन असतं की ते आपल्या सेवेकडे बघत आहेत, ते आपल्या जवळच आहेत. कधी कधी पूजा करताना, ध्यान करताना अचानक मंद वारं अंगाला स्पर्श करतं. सगळं बंद असतं तरी एक थंड वाऱ्याची झुळूक शरीराला स्पर्श करून जाते. किंवा अचानक काही गोडसा सुगंध येतो, जणू चंदन, गुलाब किंवा धूपचा वास. त्या सुगंधामागे काहीही नसतं, पण अंतर्मन सांगतं, स्वामी आलेत, स्वामी आले होते. कधी सेवा करताना मनात प्रश्न असतो, चिंता असते आणि काही वेळातच अगदी अनपेक्षितपणे पद्धतीने त्या प्रश्नाचं उत्तर देखील मिळतं. एखादं वाक्य, एखादं वाचन किंवा एखादं वाक्य कुणाच्या तोंडून जे बरोबर आपल्या मनातल्या प्रश्नाला स्पर्श करतं. हे सुद्धा त्यांच्या कृपेचंच एक लक्षण आहे. आणि सर्वात गूढ आणि मूळ गोड अनुभव म्हणजे कोणतंही कारण नसताना येणारा आनंद. फक्त त्याचं नाव घेतलं आणि मन भरून आलं. काही मागितलं नाही, काही अपेक्षा नाही, पण तरी पण मन शांत, समाधानकारक आणि आनंदात असतं. ही खरी स्वामी से स्वामी सेवा पोहोचल्याची जाणीव असते. सेवा कधीच फळासाठी करू नये की मला काही मिळेल का यासाठी करू नये. सेवा म्हणजे समर्पण, सेवा म्हणजे प्रेम. आणि ज्या सेवेसाठी फक्त स्वामीसाठी अशी भावना असते, तिथे ती सेवा कधीच वाया जात नाही. ती त्यांच्यापर्यंत पोहोचतेच आणि योग्य ती वेळ, योग्य पद्धतीने आणि आपल्याला अनुभव येऊन दाखवते. Swami Samarth हे अंतर्यामी आहेतच. त्यांना आपण काय करतोय, कसं बोलतोय हे सांगायची काहीही गरज नाही आहे. ते आपलं अंतःकरण जाणतात. त्यांनी एकदा लक्ष दिलं की कृपा अटळ असते. त्यामुळे आपल्याला फक्त श्रद्धा ठेवायची आहे, सेवा करत राहायचं आहे, मनात निस्सीम विश्वास ठेवायचा आहे. कारण शेवटी जेव्हा सेवा खरी असते तेव्हा उत्तर आपोआप मिळतं. आता या सगळ्या गोष्टी ऐकून मनात एकच भावना येते, आपण सेवा करायची पण अपेक्षा न ठेवता. कारण Swami Samarth हे आपल्या अंतःकरणाला ओळखणारे, आपली भावना जना जाणणारे अंतर्यामी आहेत. तेव्हा मी तुमच्या तुमच्याला एवढाच सांगू शकते, सेवा करत राहा, श्रद्धा ठेवत राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वामींवर सुद्धा विश्वास ठेवा. कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या रूपात ते तुमच्याशी बोलतील. ते स्वप्नातून, एखाद्या प्रसंगातून किंवा एखाद्या शब्दातून तुमच्याशी संवाद साधतील. तेव्हा लक्षात ठेवा, त्यांच्यापर्यंत सेवा पोचवण्यासाठी काही मोठं करायची गरज नाही. फक्त मनामध्ये श्रद्धा, भावना असावी लागते. शेवटी एकच संदेश सांगते, जिथे भक्ती असते तिथे त्यांची कृपा अटळ असते. स्वतःवर प्रेम करा, इतरांची सेवा करा आणि स्वामींचं स्मरण मनात ठेवा, कारण ते आपल्याला कधीच सोडत नाहीत. श्री स्वामी समर्थ.